महाराष्ट्र राज्यातील सरसकट शेतीपंपाची वीज बिले माफ होण्याबाबत तत्काळ आदेश होऊन अंमलबजावणी व्हावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना सातारा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे. 2024 अखेर 7.5 अश्वशक्तीपर्यंतचे शेतीपंपधारक शेतकऱ्यांचे सर्व वीज बिले माफ झालेली आहेत, परंतु 7.5 वरील शेतीपंपाची वीज बिले माफ झाली नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. त्यामुळे शासनाने सरसकट शेतीपंपाची वीज बिले माफ करावी अशी मागणी या निवेदनात केली असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाहीत तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना नेहमीप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन निर्णय होईपर्यंत वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करेल असा इशारा जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांनी दिला आहे.
नाही तर त्यांनी त्यांची सोयी वारसांच्या वारस हक्कानं मिळालेल्या आमदारक्या खासदारक्या टिकवण्यातच घालवलं. काही फार बदल झाला नाही. शेतीचे मातीचे प्रश्न तिथल्या तिथंच राहिले. दोन जाती जातीमध्ये अनेक ठिकाणी भांडणं लावायचा कार्यक्रम झाला यांच्या सत्ता टिकवण्याच्यासाठी म्हणून. अनेक जणांनी कोर्टात जायचं नाटक करायचं, त्यातच त्यात आव्हान द्यायचं आणि दोन आज ज्या गुन्ह्यागोविंदांना नांदणाऱ्या सगळ्या जाती जमाती होती त्यात सगळ्यांच्यात वादविवाद आणि एकमेकाकडे वेगळ्या नजरेनं बघायला लागली माणसं. तर हे सरकारची जबाबदारी नाही ना, सरकार शाश्वत पाहिजे. सरकारला ह्या इथं प्रत्येक नागरिकाला आधार पाहिजे. तर ते हे आश्वासक किंवा चांगली सुरक्षा किंवा बाकीचं काही देऊ शकले नाहीत. ते सरकारवरचा विश्वास सगळ्या सरकारचा, त्या पाठीमागच्या सरकारचा अनुभव बघितला, ह्यांचा बघितला, हे काही फार वेगळं नाही. आज समजा सत्ताधारी असे वागतात शेतकऱ्यांच्या बाबतीत, तर विरोधक तरी कुठं काय करतात? त्यांना सत्ता दिली, FRPचे तुकडे कर, लाईट बिलचं वसुली कर, नारड्यावर पाय ठेवून ट्रान्सफॉर्मर जाळ, ट्रान्सफॉर्मर ब्रेकडाऊन ठेवून मग परत वसुली कर, असं अजितदादांच्या काळात सुद्धा झालं. आणि आज सरकार बदललं म्हणता तुम्ही, महाविकास आघाडीचं गेलं तर 100 आमदार त्यांच्यात महायुतीत पळाले, 25 मंत्री आताच्या महायुती सरकारमध्ये आहेत. मग सरकार बदललं कसं? वृत्ती तीच आहे. फक्त त्याच्यासाठी ह्या सर्वसामान्य जनतेनं सुद्धा शेतकऱ्याचे प्रश्न, मातीचे प्रश्न यायसाठी तुम्हाला आम्ही महाशक्तीच्या ह्या रूपातनं सर्व शेतकरी महाराष्ट्रातले एकत्र करत, अशा विविध संघटना एकत्र करत एक सक्षम पर्याय, चांगलं विचारी माणसांना मत देण्यासाठी एक पर्याय उपलब्ध करून देतोय. त्या पद्धतीनं मग जनतेनं बी हे करावं. जनतेनं जर चांगलं कारभार पाहिजे तर चांगली माणसं निवडा, आणि जर तीच घराणेशाही असेल तर मग तसंच कारभार राहणार आहे. मग आता काय वाईट आहे? पोस्ट मास्तर सारखे लोकप्रतिनिधी काम करतात, तिकडचं पत्र इकडे, इकडचं पत्र, आणि ते वाचून बघायचं, पुढून बघायचं, असला धंदा चालू आहे. तो बंद करायचा असला तर ह्यांना अदल घडवावी लागेल. हे जे आतापर्यंत ज्याचा ज्याचा अनुभव घेतलेला लोकप्रतिनिधीचा, त्याच्या पाठीत या बळीराजाची लात बसली, तो पडला तर तुम्हाला चांगलं राज्य येईल आणि ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला न्याय देईल.